saathi portal रद्द करण्याच्या मागणीसाठी मापदा संघटनेच्या वतीने तब्बल पंच्याऐंशी हजार राज्यभरातील कृषी केंद्राचा आज बंद स्वीकारण्यात आलेला आहे. आणि याच पद्धतीने जळगावातील मापदा संघटनेचे राज्य पदाधिकारी आपण जर बघतो तर या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करून या ठिकाणी साथी पोर्टलच्या विरोधात या ठिकाणी निषेध व्यक्त करतायत आणि हे saathi portal या ठिकाणी बंद करा या मागणीसाठी या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातील तब्बल साडेतीन हजार कृषी केंद्र देखील या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहे. राज्य संघटनेचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत. दादा, काय सांगाल, जळगाव जिल्ह्यातील तब्बल साडेतीन हजार आणि राज्यभरातील पंच्याऐंशी हजार कृषी केंद्र आज saathi portal रद्द करण्याच्या मागणीसाठी तुम्ही बंद पुकारलेला आहे, नेमकी काय मागणी आहे असे?
केंद्र शासनाच्या वतीने सर्व बियाणे व्यवसायामध्ये saathi portal नावाने एक पोर्टल लॉन्च करण्यात येत आहे. त्या माध्यमातूनच आम्ही शेतकऱ्यांना बियाणे विक्री करावी असं शासना शासन बंधन घालते. प्रत्यक्षात या पद्धतीने जर बियाणे विक्री करायचा विचार केला तर ते व्यावहारिकदृष्ट्या अजिबात शक्य नाही आहे. यामध्ये लागणारा वेळ हा पंचवीस मिनिट अर्धा तासाचा एक बियाण्याच्या पॅकेटचं बिल बनवायला आम्हाला स्थानिक ठिकाणी लागणार आहे. आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये शेतकरी मजूर शेतामध्ये उभं करून एखाद्या कृषी केंद्रावरती बियाण्याचे पॅकेट घ्यायला येतो. अशा वेळी आमच्या शेतकऱ्याला वेळ नसतो आणि एवढा वेळ जर एक बियाण्याचं बिल बनवताना लागणार असेल तर ते काही व्यावहारिकदृष्ट्या शक्य नाही आहे. आज ग्रामीण भागामध्ये हा व्यवसाय चालतो. सत्तर टक्के कृषी सेवा केंद्र हे ग्रामीण भागामध्ये आहे आणि जर या व्यवसाय करताना बियाण्याच्या ह्या ॲपसाठी आम्हाला जर त्या ठिकाणी कर्मचारी किंवा मनुष्यबळ उभं करावं लागलं तर वर्षाचा पाच सहा लाख रुपयाचा अतिरिक्त खर्च, त्यामध्ये कॉम्प्युटर, इंटरनेट, इलेक्ट्रिसिटी हा सर्व आमच्यावरती वाढणार आहे. त्यामुळे कदाचित भविष्यामध्ये आमचे व्यावसायिक अनेक लोक बंद करण्याच्या मार्गावर येतील अशी परिस्थिती ह्या साथी पोर्टलमुळे होणार आहे. त्यामुळे आम्ही अशी विनंती शासनाला करतोय वारंवार की तुम्ही हे saathi portal हे आमच्या स्तरावर लावू नका, कंपनी स्तरापर्यंत त्याला लावा, जेणेकरून त्याची बियाण्याची जी ट्रेसेबिलिटी आहे म्हणजे गुणवत्ता तपासण्यासाठी जर शासनाला काही अडचण असेल तर ती साथी पोर्टलमध्ये कंपन्यांना त्यांनी समाविष्ट करावं, ट्रेसेबिलिटी तिथून त्यांना शक्य होईल. राहिला प्रश्न कृषी सेवा केंद्रांचा, तर कृषी सेवा केंद्र चालक हा शा शासनाच्या मान्यताप्राप्त कंपन्यांचाच सीलबंदच बियाणे किंवा खतं विकत असतो. त्यामुळे आमच्याकडे आलेलं बियाणे हे त्या साथी पोर्टलवरच्या कंपन्यांचंच आम्ही विकणार आहोत याची गॅरंटी शंभर टक्के शासनाला सुद्धा खात्री आहे. त्यामुळे आमची अशी विनंती आहे की आपण हे saathi portal आमच्या कृषी सेवा केंद्रांवरती लागू करू नये. त्यासाठीच आज राज्यभरामध्ये आमचे सर्व पंच्याऐंशी हजार कृषी सेवा केंद्र चालक एक दिवसाचा बंद पुकारलेला आहे. त्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज साडेतीन हजार कृषी सेवा केंद्र शंभर टक्के कडकडीत बंद आहे.
निश्चितच आपण बघतोय तर या ठिकाणी साथी पोर्टलमुळे या ठिकाणी आपल्याला जे कंपनी आहे त्या कंपनीला saathi portal लागू करावं अशी मागणी दादांनी केलेली आहे. नेमकी तुमची काय मागणी असणार आहे या संदर्भात? तुम्ही देखील या ठिकाणी आंदोलनात सहभागी झाले आहात.
हा केंद्र शासनाने दोन फेसमध्ये saathi portal ॲप लागू केलेलं आहे, फेस वन आणि फेस टू. आमचा फेस वनला विरोध नाही, आमचा विरोध फेस टूला आहे की जे रिटेलरसाठी लागू आहे. आणि आमचा सत्तर टक्के रिटेलर हा ग्रामीण भागात आहे, तो जेमतेम उद्योगाला रोजगाराला लागलेला आहे. त्याच्यावर हे saathi portal जर रन करायचं आहे तर त्याला चार पाच लाख रुपये वर्षाचा खर्च येणारच आहे. मग ते कम्प्युटर असेल, इंटरनेट असेल, इलेक्ट्रिसिटी असेल, स्किल्ड मॅन पॉवर असेल, तो पाच लाख रुपये त्याच्यावरचा अतिरिक्त बोजा तो सहन करू शकत नाही. हा एक भाग आहे. दुसरा भाग आहे की एक आमचा लिमिटेड विंडोमध्ये बिझनेस असतो, त्या विंडोमध्ये इतकी रश असते आणि एकेका बिलाला जर आम्हाला अर्धा अर्धा तास लागणार असला तर हा खूप म्हणजे अशक्य होणारा बिझनेस राहील, म्हणून आमचा फेज टूला विरोध आहे.
तर या होत्या कृषी सेवक चालकाच्या व मापदा संघटनेच्या वतीने संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मागण्या की saathi portal टूचा जो भाग आहे तो खर्चिक आहे आणि त्यामागे लागणारा माप त्यामागे लागणारा हा संपूर्ण जो खर्च आहे तो परवडेबल नाही आहे. त्यामुळे saathi portal टूला जरी आमचा विरोध नसला तरी हे जे पोर्टल ते राज्य सरकारतर्फे लागू करण्यात येत आहे, हे पोर्टल थेट कंपनीला लागू करावं, त्याच कंपनीतून आम्ही माल या ठिकाणी स्वीकारू असं देखील मत या ठिकाणी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. मात्र आमच्या कृषी सेवा केंद्रात हे saathi portal लागू न करण्यासाठीच्या मागणीसाठी आज राज्यभरात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरात या ठिकाणी मोठ्या संघटनेच्या वतीने, मापदा संघटनेच्या वतीने या ठिकाणी एक दिवसाचा राज्यव्यापी संप बंद या ठिकाणी पुकारण्यात आलेला आहे. Nitin Nandurkar, news eighteen Lokmat, Jalgaon.